महाराष्ट्राच्या चित्ररथाला यावेळेला प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने राजपथावर स्थान नसणार आहे. पंधरा चित्ररथ निवडले गेलेले, त्याच्यामध्ये गुजरात आणि युपीचे चित्ररथ आहेत, त्यांना समाविष्ट करण्यात आलेले आहे अशी माहिती.
मग महाराष्ट्राचा चित्ररथ का नाही असा प्रश्न शिवसेना म्हणून मिरवणाऱ्या उपमुख्यमंत्र्यांनी नरेंद्र मोदी आणि फडणवीसांना विचारायला पाहिजे. शिवसेना आम्ही विचारलेत प्रश्न याआधी, आम्ही एकत्र असताना विचारलेले आहेत. महाराष्ट्रासारख्या राज्याच्या छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा सांगणाऱ्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा सांगणाऱ्या महाराष्ट्राचा चित्ररथ का डावलला? हे या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि स्वतःला शिवसेना प्रमुख म्हणून घेणारे मोदी शहांच्या कृपेने एकनाथजी शिंदे आणि त्यांच्या लोकांनी देवेंद्र फडणवीसांच्या घरासमोर उभं राहून विचारायला पाहिजे की महाराष्ट्रावरती हा अन्याय का? महाराष्ट्रानं दिल्लीचं काय घोडं मारलं आहे? केजरीवाल यांचा सुद्धा चित्ररथ नाकारला गेला दिल्लीचा आणि महाराष्ट्राचा, बरोबर आहे. अजूनही फडणवीस म्हणण्यापेक्षा मोदी आणि शहांचा महाराष्ट्रावरचा राग किंवा आकस संपला नाही का? आता जिंकलात ना, ईव्हीएमने तुम्हाला विजयी केल्यावरती सुद्धा तुम्ही जर महाराष्ट्रावर अशा प्रकारचा आकस, अहो महाराष्ट्र का कलेच्या क्षेत्रामध्ये काय एवढा कंगाल आहे का? महाराष्ट्र कला क्षेत्रामध्ये सगळ्यात उच्च कोटीला आहे, उच्च स्तरावर आहे. कला, साहित्य, संस्कृती यापूर्वी महाराष्ट्र देशाच्या राजपथावर आमच्या रथानं, चित्ररथानं क्रांती केलेली, अख्ख्या जगाचं लक्ष वेधून घेतलेलं आहे. आमचे कला संचालनालय आहे, जे जे स्कूल ऑफ आर्ट आहे, तिकडले आमचे असंख्य प्राध्यापक मंडळी, कलाकार, चित्रकार, शिल्पकार हे प्रचंड मेहनत करून या रथासाठी काम करतात. आणि कोणाच्या तरी मनामध्ये येतं दिल्लीत महाराष्ट्रावर अन्याय करायचा आहे म्हणून रथही आमचा तुम्ही रद्द करता. हा गुजरातचा आहे ना, उत्तर प्रदेशचा आहे, बिहारचा आहे, महाराष्ट्राचा का नाही? एकनाथ शिंदेंनी विचारावा प्रश्न मुख्यमंत्र्यांच्या दालनात जाऊन.